आणि आमच्या भवानी माता श्री क्षेत्र लक्ष्मीदेव बालाजी मंदिर संस्थान मुकुंदवाडी छत्रपती संभाजीनगर या देवीची यात्रेच्या निमित्ताने गेल्या 2 वर्षापासून आणि तिसरं वर्षे आपण पत्रकार परिषद सुरू केली. या पत्रकार परिषदेला आमच्या गावातील ज्येष्ठ पदाधिकारी माजी नगरसेवक मोतीलालजी जगताप, दुसरे माजी नगरसेवक बाबासाहेबजी डांगे, तिसरे माजी नगरसेवक भाऊसाहेबजी जगताप, चौथे माजी नगरसेवक रामचंद्र नरोटे आणि उपस्थित आमच्या कमिटीचे म्हणजे खास करून दोन्ही तीन नाव घेतले पाहिजे. पैसे जमा करायचा कारभार गंगाधरांना असेल, संतोष शिंदे असतील, पैलवानकी म्हणून सनी रतन साळवे असतील आणि सहकार्य करणारे भाच्चन शिंदे, किसनराव ठुबे, पप्पू ठुबे, सुनील जगतापे, आमचे दीपक पोत्तरे, इकडे सगळेच घेतो ना हो. जगताप साहेब, शिंदे साहेब, जिजा आहे, सुद्धादा आहे, आमचे जुने खरं म्हणजे साळोबा ताताला या कुस्त्याचं सगळं क्रेडिट जाते. मेन म्हणजे खरं बोललं काही हरकत नाही, भांडण असलं तर सगळे त्यांनाच बोलायचे. गुळे पाटील असतील, राजूभाऊ असतील, शांतीला भाऊ, मी सर्वांचेच नाव घेऊ शकतो. उपस्थित माधवांना असतील, आपले बुट्टे साहेब असतील, ते अंडेदाजी आहे, भाऊसाहेब भाऊ आहे, ज्ञानेश्वर आहे, अशोक भाऊ डोळस आहे, आमचे बंधू ज्यांच्या कायम ती परमिशन आणि सगळ्या गोष्टी करतात, माझे भाऊ बनशी कुचे, मोती कुचे, सर्व कुचे परिवार, सर्व गावातील ज्येष्ठ मंडळी आणि आपण सर्व पत्रकार बंधूंनो, खरं म्हणजे राजकारणाच्या व्यतिरिक्त आम्ही सर्वजण एकत्र येतात हे अंतरनाही सांगितलं. आणि मी आज आमदार म्हणून नव्हे तर एक देवीचा पुजारी ही वंश परंपरागत चालत आलेली हेरिडेटरी ट्रस्ट असल्यामुळं आमच्या आजोबा आम्हाला कळत नाही, अंतलचे वडील किंवा भाऊसाहेब जगतापचे रामचंद्र बाबा किंवा आमच्या तर नाना पाटील अशी ज्येष्ठ म्हणजे देवराव नाना अशी ज्येष्ठ मंडळी जी आहे यांच्या तळापासून चालत आलेली. आणि आज यात्रा मला कळत नाही, अंतलला कळत नसेल, दादा यांचे वडील पैलवान होते. म्हणजे आमच्या गावात मोहनलाल साळवेपासून, मोतीलाल जगतापपासून, लक्ष्मण पाटील स्वर्गवासी जी बोर्ड लावलेलं आहे हेही पैलवान होते. मग आमचे स्वर्गवासी आत्माराम गायकवाड गेले, तेही पैलवानच होते गायकवाड परिवारातून, दादा होते. हे <clears throat> गावात पैलवानगीपासून राजकारणात आमच्या गावातले नगरसेवक किती झाले देवीच्या आशीर्वादानं, हे महत्त्वाचं आहे. आणि तुमच्यासारखे तमाशे पाहायला येणारे मित्र बी असेच आमच्याकडे पत्रकारापण. म्हणजे सगळ्या गोष्टीचा विचार केला तर यात्रामध्ये म्हणतात ना, ही जत्रा आहे, सगळ्या प्रकारची माणसं असतात. तशी आमच्या गावामध्ये तमाशा करण्यासाठी स्वर्गवासी आमचे हिरालालजी कुचे असतील, माझे मोठे बंधू आहे, ते आज दुर्दैवाने ते आमच्यात नाही आहे. मला दुःख आहे त्या गोष्टीचं, कारण की आमचं उणीव झालं. पण आमचे त्यांचे मुलं दोन्हीही एवढे जोरात भिडलेलं आहे. सौरभ नावाचा मुलगा मला एकच सूचना करतो, माझ्या डोळ्यात हसू येतो की हिरालाल दादा नाही, याचं दुःख माझ्यासारख्या लहान भाऊ मित्रांचं हे दुर्दैव आहे, कारण की तो असेल आणि आमचे बंधू देवीदास असतील. ही यात्रा आमचे वडील आजोबा गेल्यानंतर सगळा कारभार पाहण्याचं काम ते करीत होते. म्हणजे मी असेन नसेन माझ्या कार्यातून दिसेल. आमची माणसं जरी नसली पण ती कार्यातून दिसतात, हे आमच्यासाठी महत्त्वाचं आहे. पुढं सगळी गावाची मंडळी, मी कधीच राजकारण केलं नाही, मी एक लहान म्हणूनच वागतोय, पण गावातली माणसं जी सन्मानानं तुम्हा आम्हाला सर्वांना घेऊन चालतात हा मोठापणा आहे. आणि आमचं एकच मत असतं या आजच्या यात्रेमध्ये की बाबा कुठेही दालबोट लादायला नको. एकदा का दालबोट लादलं, पोलीस प्रशासन असेल दोन्ही परवानगी देण्यासाठी कासपूस करते, गटबाजी नको. मी सर्व गावकऱ्याला नेहमी करता विनंती करतो की बाबा कुठेही राजकारण नको, कुठेही गटबाजी नको, आणि माझी सगळ्याला परवानगी असते. मीच नवस्तरी आहे आणि सगळ्याचे सहकार्यानं मी म्हणणार नाही असं आमच्या गावातला एक एक माणूस जो राजकारणात असू नसू तोला मोलाची माणसं. हे आमच्या जर माझी नजर कमलाकर जगताप झाले, बाळू शिंदे झाले, आमच्या जर एक एक यादी जर बघितली, नरोटे साहेबी मुकुंदवाडीतूनच झाले, तेही गावातलेच आता किती दिवस त्यांना बाहेरचं म्हणताय, जो बी होईल तो बी आमच्या गावातलाच. गावाची मतं असतात, आम्हाला म्हणजे आमच्याकडे एवढी व्यवस्थित आहे आणि राजकारण ज्याच्या त्याच्या, आणि शेवटी राजकारण आहे. मी माझ्या पद्धतीनं भूमिका मांडतो, पण यात्रेच्या निमित्ताने तुम्ही आम्ही सर्वजण एकत्र येतात. खरं म्हणजे पत्रकार बांधवाचं मी मनापासून आभार मानतो. आज गेल्या जवळपास 200-250 वर्षापासून चालित आलेली यात्रेनिमित्त सकाळी 4 ते 6 पर्यंत अभिषेक होईल आणि नवस्तरी येऊन दर्शन घेतात. म्हणजे 9-9 दिवस उपवास करतात. मी स्वतः उपवास करीत नाही, मला डायबिटीज असल्यामुळे काही उपवास करीत नाही. पण जे नवसकरी असतो, जो दळ 12 दाड्या वडणारा असतो, तो आमच्या दळ तो सकाळपासूनच म्हणजे 9 दिवसापासून उपवास करतोय. कोणी 5 दिवस उपवास करतं. आणि काही आमच्या माता भगिनी देवीचा नवस असल्यामुळं भंतेही खेळतात. हे झाल्यावर भंते असतो, मग त्याच्यानंतर 12 दाड्या वाढतात. 12 दाड्या इतिहास आहे महानगरपालिकेच्या हद्दीत 12 दाड्याची परंपरा. तुम्ही कोणत्याही महाशहरी भागाचा विषय जर घेतला तर मला वाटतं मराठवाड्यामध्ये, ग्रामीण भागात आहे काही गाड्या भेटत नाहीत काही नाही, पण आम्ही पुजारी या नात्याने, मी पुजारी म्हणून सांगतो, आम्ही गाड्याच विकत घेतलेले 12चे 12. त्याला सोडून सनी ठेवतो, मग गावाले आम्ही सगळे काढतो. आता धुवून धावून तिला एका दिवसासाठी आम्ही 12 गाड्या विकतच घेऊन सनी ठेवलेल्या आहे. म्हणजे ही परंपरा आहे, ज्याचे त्याचे नवसा असतात. आता आमचे बंधू गेले, हिरालाल भाऊ दळ वडायचे, आमचे मोतीलाल कुचे माझा पुतण्या आहे, तोही दळ त्रिशूळ जिभेत घालून सनी तेही वडायचे. म्हणजे ही परंपरा आहे. कमीत कमी 30च्या जवळपास 12 दाड्या वडणार असतात, 2-3 लोट दळ असतात. त्याच्यानंतर मग सोन निघतात. ही परंपरा तुडं नाही. पहिले आमच्याकडं सोन बंदे खेळायचे देवी, म्हणजे सोन खेळताना देवीचा जो सोन घेतोय त्याच्यासमोर हे घेतात, त्यांच्यासमोर हे काय म्हणतात पैसे त्याला बंदे, हा बंदे त्या देवीसमोर. म्हणजे आमचा तो नंदू कुचे म्हणून आहे, तो स्टेनू CPचा आपल्या माझ्या SPचं त्याचे पहिल्यापासून आमच्याकडे दादाराव थोत्तर म्हणून होते, ते नाही आहे, ते मला कळतं, मी लहान होतो. ते म्हणजे देवीचं वस्त्र धारण करून ते बंदी खेळायचे देवीच्या समोर. आता त्याच्यानंतर मग आमचे नंदू कुचे आणि मग सोन घेणारे सगळे गावातलेच असतात. हा परंपरा ती एक आहे. दुसऱ्या दिवशी भंडारा आहे. पहिले 2 दिवसाची होती, तिसऱ्या दिवशी झालं आहे भंडारा आहे आणि कीर्तन आहे. शास्त्री महाराज म्हणून सनी मोठे कीर्तनकार आहे, त्यांचंही कीर्तन आहे. त्या दिवशी आम्ही काही सिनियर लोकांची आठवण म्हणून सनी आम्ही गावकरी, मी असेल पुजाऱ्याच्या वतीने गावाच्या वतीने हे सत्कार त्यांचा केला जातो किंवा सिनियर माणसे म्हणून. म्हणजे हा एक विषय. आणि दुसऱ्या दिवशी आमचे साळोबा ताता, संतोष पैलवान सगळे, रतन साळवे ही कुस्त्याची परंपरा सगळे गाव मिळून सनी कितीची ठेवली भाऊ?
जसा पैलवान जर आला काही जरी तुम्हाला पैसे काही उदयासाठी नसते, हा गावातल्या देवीच्या भक्तांचा पैसा आहे. माझं मत, मी परखड माणूस आहे, तुम्हाला वाईट वाटतंय क्षणभर. पैलवान ज्या ताकदीचा आला, आम्ही 11 लाख रुपयेपर्यंत देण्याची ताकद आमच्याकडे आहे, तेवढा पैसाही आमच्याजवळ आहे. विनाकारण मग त्याला चांदीचा गदाही दिला जातो. अजून काही रात्री तमाशे बी असतात, ते जुने तमाशे, ते जुने तमाशे मी छंदबाजीचे तमाशे, ते जुनी परंपरा आहे. आम्हाला एक हौस आहे गाववाल्याला की सांस्कृतिक जुने कार्यक्रमालाही वाव दिला पाहिजे आणि सांस्कृतिक पण जपलं पाहिजे, आमचं ते मत आहे. आणि जे जपण्याची जबाबदारी कोणाची असती, उत्साह कोणाचा असतो, माणसं गेली तरी तो कार्यक्रम देशाच्या पंतप्रधान स्वर्गवासी इंदिरा गांधी गेल्या, अंत्ययात्रेच्या पूर्वी पंतप्रधानाची मुलाला शपथ घ्यावं लागत, तसं ही यात्रा आहे. कोणत्याही गोष्टीमध्ये माणसं जरी गेली तर ती परंपरा चालू ठेवावी लागते. ही परंपरा चालू ठेवण्यासाठी आमची सगळी माणसं, आता तुम्ही सिनियर मंडळी राजकारणात त्यांना देणं नाही घेणं नाही, नारायण बी तेवढा, अंतल बी तेवढे आणि दादा बी तेवढे, म्हणजे उदाहरण सांगतो मी तुम्हाला. पण या गावाच्या यात्रेनिमित्त आम्ही सगळे पक्षाचे जोडे बाजूला ठेवतो आणि आई जगदंबेच्या छताखाली त्यांचा भगवा पताका घेऊन खांद्यावर आम्ही सगळे एकत्र येतो. हीच आमची सगळ्यात मोठी गावकऱ्याची आणि आई जगदंबेच्या आशीर्वादामुळं आम्हाला सदवे चांगली बुद्धी देतात. मी गाववाल्याला आपल्या वतीने पत्रकारांनाही विनंती करतो की आमच्या याला चांगली प्रसिद्धी द्या.